हो.
हॅलो, नमस्ते सर. मी ओझरवरनं बोलते, नाशिक ओझरवरून.
हा, बोला मॅडम.
हां, आईसाठी तुमच्याकडनं मी औषध मागवते ना, तर मी तुम्हाला आता तुम्ही मला एक 3 महिन्यानंतर एक रिपोर्ट काढायला लावला होता, तो काढलाय, मी तुम्हाला सेंड केलेत.
हो. केलाय काय? बरं, काय फरक?
तर फरक आहे, म्हणजे शुगर पण याच्यात आहे आणि आता हे काही माहीत नाही मला. हे तुम्ही HbA1c करायला लावलं होतं ना?
बर. हो, मागचा केला होता का?
हो, केलंय ते. तर मग ते आता 6.5 आहे ते.
बर. आधी किती होता?
आधीच नाही सांगता येत बरं का मला, मग तिला विचारावं लागेल मला ते.
बर बर.
आणि बाकी आताची पण ब्लड शुगर म्हणजे हे शुगर केली टेस्ट.
हा.
तर मग ती जेवणाच्या अगोदरची 81.7 आणि जेवणानंतरची 131.8 असं आहे.
आधी किती होती?
आधी जास्त होती बरंच. मी एक मिनिट तुम्हाला मी रिपोर्ट सेंड केलेले पहिलीचे पण मी बघून तुम्हाला सांगते.
हो, सांगा.
एक सेकंद. हा, तर मागच्या म्हणजे 22/3 जी केलेली होती ना, तर ती जेवणाच्या आधीची 81.2 होती आणि जेवणानंतरची 138 होती.
हा. जेवणानंतरची 138.
हा.
बर.
आणि त्याच्यानंतर एक 13/2 केलेलं नाही, ते 12/12 केलेलं होतं ते 23 मध्ये, म्हणजे आपण सुरू करण्याच्या अगोदर, तर ती जेवणाच्या अगोदरची 132 होती आणि जेवणानंतरची 201 होती.
हम्म. हम्म. बर.
तर एवढा फरक आहे.
हम्म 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 हम्म.
आणि तिची एक गोळी पण कमी झालेली आहे आता डॉक्टर.
डॉक्टरांनी कमी केली.
हो हो.
वा वा. आधी HbA1c किती होता तेवढा माहिती नाही आहे का तुम्हाला?
एक दोन सेकंद मी तिला विचारते. आई, ह्या रिपोर्टचं तुला माहिती आहे का पहिले किती होतं ते? हा, HB1.
8.4.
नक्की का? ती सांगते की 8.4 होतं म्हणून.
8.4 होता, आता किती आलाय? 6.5.
हा,
अभिनंदन, चांगला आलाय रिपोर्ट तुम्हाला.
चांगलं आलंय ना? Okay okay, thank you sir.
हो. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या म्हणजे फरक काय जाणवतोय तुमच्या पेरेंट्सना?
तुमच्या ती फरक म्हणजे तिची तब्येत पण कमी झाली आहे आणि चेहऱ्यावर असा म्हणजे आपण म्हणजे ग्लो वगैरे पण आलाय.
बर. बर.
पहिले अशी खूपच खूप थकलेली, म्हणजे तिच्याकडनं काही होतच नव्हतं बिलकुलच.
होय ना?
हा, आणि चालायला वगैरे व्यवस्थित लागलेली आता, पहिले तिला बिलकुल चालवत नव्हतं.
बर.
आणि तिच्या तळपायांची वगैरे पण आग व्हायची ना, तर ती थोडीशी म्हणजे अजून थोडी होते, पण मग आता पहिल्यापेक्षा खूप कमी आहे मग आता.
हा. हा. कमी आहे.
हा,
किती दिवस झाले औषध घेऊन आपल्याला?
आता 4 महिने झाले आपल्याला ना.
हा हा हा.
नाव काय पेशंटचं?
पेशंटचं नाव शकुंतला गय्याबाई मेचकुल.
मेचकुल. गाव?
चांदवड, चांदवडची ती.
चांदवड काय? हा हा. म्हणजे तुम्ही आपल्या अभियानाबद्दल खुश आहात?
हो सर.
समोर सोशल फाउंडेशनचं जे अभियान आहे शुगर मुक्ती व्यसनमुक्तीचं, त्याच्याबद्दल Antox T आणि डी ह्या संस्थेचा फॉर्म्युला, त्याच्याबद्दल आपण समाधानी आहात का?
हो हो हो. हो. हां. एकदम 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 समाधानी आहे.
अच्छा, ठीक आहे. अभिनंदन परत एकदा.
Thank you sir आणि तुमचे अभिनंदन, तुमचे पण प्रयत्नांना यश आलंय.
नक्की.
आणि हां सर, मला एक विचारायचं होतं की आपल्याला म्हणजे घाई काही नाहीये लगेच बंद करण्याची, तुम्ही तुमच्या सल्ल्याशिवाय आम्ही काही करणार नाहीये.
हो. बरं बरं बरं.
तर मग याच्यानंतर अजून आपल्याला किती दिवस हे चालू ठेवायचं आहे किंवा?
आता फक्त आपण 2च महिने घेतले ना?
4 महिने झाले सर घेऊन.
टोटल 4 महिने झाले.
हो हो.
म्हणजे हा जो बदल झालेला आहे हा 4 महिन्यातला आहे.
हो हो, 4 महिन्यातला बदल आहे हा.
चालेल. HbA1c आपली कमी या लागलेली आहे.
अजून पूर्ण संपलेलं नाही, अजून त्यातलं शिल्लक पण आहे.
नाही आहे. हो.
हा.
कसं आहे, HbA1c पूर्ण येऊ दे. जसं आता डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही गोळ्या कमी केल्या डॉक्टरांनी, तसं त्या अजूनही कमी होतील.
हो हो हो. हम्म, हम्म.
अजूनही काही प्रमाणात तुम्ही कॉम्प्लिकेशन्स आहेत म्हणताय, त्याही पूर्ण कमी होतील.
हो हो हो.
अजून आपण हे कोर्स वाढवायला हरकत नाही आहे थोडे दिवस.
हां हां. हो चालेल ना, चालेल.
कमीत कमी आणखीन एक 2 महिने तर आपण घेऊया, त्याच्यानंतर मग डॉक्टरांचा सल्ला घेऊया. किंवा आत्ताच जर आपण HbA1c check केली असेल तर आणखीन एक 3 महिने कंटिन्यू करून HbA1c परत एकदा करू.
बरं. परत चेक करूया. हो चालेल ना.
मग त्या डॉक्टरांचा जे काही तुमचे डॉक्टर आहे त्यांचा सल्ला घेऊया आणि त्यानंतर मग आपण ठरवूया पुढे काय करायचं ते.
हो हो. बरं बरं, चालेल सर, चालेल.
चालेल, ओके, ठीक आहे.
हो
पाठवायचं असेल तर तसं सांगा, पाठवून देतो.
हो हो चालेल. आता पाठवूनच द्या परत अजून.
बर बर बर.
आणि त्याच्यानंतर पण तुम्ही, आणि माझं एक म्हणणं आहे की आता तिचं म्हणजे आता वय आहे ना, मग आपण ज्या वेळेस हा कोर्स बंद करू त्याच्यानंतर परत तर नाही ना हे होणार असं?
हं. कसं आहे माहिती आहे का, आपण या एक 3 गोष्टी यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. एक म्हणजे ताणतणावमुक्त राहणे, थोडं शरीराला व्यायाम आणि तिसरं पथ्य.
हं. हा.
हे जर ठेवलं तर बऱ्यापैकी आपली शुगर आहे ते ॲव्हरेजली आपली राहू शकते.
हो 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 हो.
हा, या 3 गोष्टी आता सध्या काय म्हटला?
ठीक आहे, चालेल. आणि याचे पण आपल्याला म्हणजे मेडिसिन हे आता आपण जे घेतोय कोर्स तुमच्याकडनं तो बंद करण्याची काही घाई नाहीये.
हो,
तुम्ही सांगाल तोपर्यंत आपण घेऊ, पूर्ण कोर्स करणार, कारण मेन म्हणजे
चालेल. ते त्यांची HbA1c पूर्ण 6च्या आतमध्ये येऊ दे. डॉक्टरांचा पण सल्ल्यानं त्यांच्या काय गोळ्या औषधं किती कमी होतात ते आपण पाहू.
हो हो. चालेल चालेल.
आहे त्या सुद्धा गोळ्या वगैरे आपल्या कमी होऊ शकतात आणि त्यानंतर मग आपण पुढचा निर्णय घेऊया, काय अडचण नाही.
हां हां हां. चालेल चालेल, ठीक आहे.
तरी कॉम्प्लिकेशन मधनं वगैरे ते बऱ्यापैकी आले, त्यामुळे परत एकदा तुमचं अभिनंदन.
हो हो.
आणि त्यांना बरं वाटतंय त्यामुळे ते म्हणजे ते ऐकून आम्हाला खूप बरं वाटतंय.
Thank you, thank you sir. हो नाही नाही, तिच्यामध्ये म्हणजे आता ती आली ना माझ्याकडे तर आता खूप म्हणजे खूपच पहिल्यापेक्षा फरक आहे तिच्यामध्ये आता.
<laughs> त्यांचं वय किती म्हटलं तुम्ही?
वय 65.
65 आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हां.
बरं sir, thank you sir.
Okay. पाठवायचं असेल तर गुगल पे, फोन पे करा. मी पाठवून देतो आजच.
हो हो, चालेल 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 सर.
हो.
मी सकाळी सकाळी तुम्हाला पैसे पाठवले चालेल का?
हो, चालेल की काही अडचण नाही आहे. तुमचं नियोजन झालं की मला 4,800 गुगल पे किंवा फोन पे करा.
ओके ओके. हो हो हो.
पत्ता एकदा पूर्ण आहे का नाही बघा, नाही तर परत पाठवून द्या.
हां, परत रिसेंड करते मी तुम्हाला, आहे माझ्याकडे.
हो हो, मी पाठवून देतो तुम्हाला.
हो, ओके चालेल. हो sir, sir sir thank you.
हो, Okay, welcome.